काय रे, लय चेहरा पडल्यावर दिसतो तुझा.
नाही रे, काही नाही.
सांग तरी, मला तरी कळू दे ना काय झालं ते.
नाही रे, असंच.
रात्री पण फोन केला, फोन उचलत नाही, कामात आहे असं तसं बोलती, काय झालं काय ते तरी सांग.
अरे अभि ऐक ना, तुला मी सांगेल पण तू चिडणार नाही ना माझ्यावर?
अरे सांग ना,
अरे एक मुलगा आहे कोणतरी, तो ना मला मेसेज आणि कॉल करतो रे, आणि मला तू आवडती, मला भेटायचंय असे मेसेजेस करतो.
कोण आहे तो हरामखोर? त्याचं नाव बिव काय माहित आहे का तुला?
मला काहीच नाही माहिती, पण तो मी त्याला विचारलं तुझं नाव काय हे काय, पण तो म्हणतो की नाही अं, मी नाही सांगणार, डायरेक्ट समोर ये मगच तुला दिसेल कोण येते.
अरे मग त्याला ब्लॉक करत जा, कशाला त्याच्या मेसेजचं उत्तर देते रे?
अरे मी ब्लॉक पण केलं तर दुसरे दुसरे नंबर शोधून मला मेसेज करतो. किती सारे नंबर ब्लॉक करणार ना मी?
त्याचं नाव गाव तुला काहीच माहित नाही.
काहीच माहित नाहीये.
मला कळू दे रे कोण आहे, त्याचा पॅकडच मोडी तू. जरा नंबर दे बरं त्याचा.
तू प्लीज बघशील?
आता बघायचंच ना, गर्लफ्रेंड आहे माहिती, तू प्रेम करते ना माझ्यावर, मला तर करावंच लागेल सगळं.
हम्म तू त्याला बघ काय ते आणि तू त्याच्याशी बोलून घे, मला त्रास नको देऊ म्हणाव. तो असं सारखे मेसेज कॉल, मी घरी असते रे, आणि सारखे असे मेसेज कॉल आल्यावर घरचे पण विचारतात ना. एकतर मी तुझ्याशी सुद्धा नीटनेटकं बोलत नाही, तुला पण माहिती आहे घरी असल्यावर. आणि तो मेसेज आणि कॉल करून मला परेशान करून टाकले फार.
अरे मग मला रात्रीच फोन केला तेव्हा सांगायचं होतं ना हे सगळं, लगेच मॅटर मिटावला असता.
मला वाटलं तू ओरडशील.
हे यायले एवढ्यासाठी मी ओरडलोय त्याला, फोडतो आता जाऊन, कोण आहे काय बघ तू माझ्या त्याची. फक्त त्याचा नंबर दे मला, रात्री नाही त्याला तुझ्या पुढे उभा केला ना, हा मानाव पण सोन्या नाही मग. हा
चालेल, मी तुला नंबर पाठवते, तू काय करायचंय ते कर.
अरे पण तुला पण अक्कल पाहिजे ना, पहिला हाय केला का मला हाय करायचा? असा असा मुलगा मला छेडतोय मला सांग, हा तुला कळत नाही का? काय येडीबिडी झाली का तू? हा मला राग येतोय मग कशाला त्याला हाय केलं?
तू ओरडू नको ना.
मला हाय करायचं होतं ना.
मी नाही केलं त्याला हाय. आधी मला असं वाटलं की तो कॉलेजचा वगैरे आहे म्हणून मी हाय केलं, पण तो मग खूप बोलायला लागला, मग मी बंद केलं, त्याला ब्लॉक केलं, तर त्याने दुसऱ्या नंबरवरून मेसेज केला.
तुला मेसेज करायची गरज नव्हती ना.
अरे पण तू ओरडू नको ना, मी तुलाच सांगणार ना, दुसरं कोणी आहे का त्याला सांगायला?
मग माझ्याशिवाय तू दुसऱ्या सोबत बोला मग तंतळ नाही करणार का?
अरे हो समजतंय मला अभि, म्हणून तर मी तुला सांगत नव्हते हे सगळं. मला माहिती होतं की तू असंच ओरडणार.
अगं हाय बरोबर, मग त्याला ब्लॉक करायचं, त्याला म्हणायचं मेसेज नको करू बाबा. हा टाळी एका हाताने वाजती का? काही गरज आहे का तुला तिथे त्याला उत्तर द्यायची? त्याने परत मेसेज केला नसता, तू त्याला जर मेसेजचा रिप्लाय दिला नसता तर.
बरं ठीक आहे, पण आता तू त्याला बोल काहीतरी, मी तुला नंबर पाठवते, तू त्याच्याशी बोलून घे म्हणा, मेसेज वगैरे नको करू तिला काय.
आणि परत अशा लोकांचा जर मेसेजचा रिप्लाय आला ना त्याला उत्तर द्यायचंच नाही, मग कोणी असो किती शहाणा असो.
बरं ठीक आहे, अं, जाऊ मी, मला घरी बोलवलं होतं.
हा जा, तुला तर नुसती घाईच असती माझ्या संग दोन गोष्टी.
ओरडत नको ना जाऊ, मग मला भीती वाटते आणि म्हणून मी तुला काही सांगत नाही पुढचं.
हा ठीक आहे, बघू पुढचं पुढं, काळजी नको करू, मी सांगतो त्याला. आणि तू पण काय त्याला मेसेज बिसेज करू नको.
मी नाही करत रे अभि मेसेज. तू एकदा त्याच्याशी बोलून घे आणि त्याला सांग की अं, ती माझी गर्लफ्रेंड आहे आणि तिला फोन मेसेज नाही करायचे.
हा चालतो, सांगेल मी.
ठीक आहे, जाऊ का मी आता?
जा, उद्या भेटा. हं, बाय.
बाय.
हे इथे करा तर हिला गावातलाच कोणतरी असेल रे एखादा मित्र बित्र, यांना ना कामधंदे नाही तर नुसते मध्ये मध्ये वळवळ करतात, बघतोच.